पाय हाय, हे पोरगं 5 मिनिटांनी उठतो म्हणे ना, पाय उठलंच नाही आणखी. ए राज, उठ रे बाबू. ए बाबू, उठ रे, आंघोळ गिंघोळ करून घे लवकर, चल.
जसं झोपू दे ना आई, आता सुट्ट्याच आहे ना, आता काय शाळेत नाही जावं लागत काय नाही.
अरे लेका, शाळेत नाही जावं लागत म्हणून काय झालं? हा, उठ ना, ते पाणी तापलं ना, पाणी थंड होते, मग परत पाणी तापावं लागते. हा, आंघोळ गिंघोळ करून घे, मग नाश्ता गिस्ता कर, जेव, आराम करायचं, हे करायचं, मस्त फिरायचं, खेळायचं.
हो थांब, फक्त 5 मिनिटं थांब, 5 मिनिटांनी उठतो मी लगेच.
काय ते 5 मिनिटं कधी होते काय माहित. मगाशी उठवायला गेले तर म्हणे 5 मिनिटं थांब, आता उठवायला आले तर म्हणते 5 मिनिटं थांब. ते शाळा चालू होती तेच बरं होतं. हा, सकाळी लवकर उठत जात रे तुम्ही, आता लगा 8-8 वाजते तरी उठायचं नाव नाही घेत.
हो थांब ना, उठतो ना, 5 मिनिटांनी उठतो, तू पाणी घेऊन टाक तोपर्यंत.
उठायचं तो म्हणूनच मी नाही येत आता आवाज द्याले.
जगन्या, वरतून ये, वरतून ये तू, वरतून ये रे.
वाचला रे, हेडशॉट बसला असता रे. वाचला, वाचला रे का?
अबे पाय बे, मागून बंदा आला, बंदा आला.
अबे लेका, माझी हेल्थ कमी होऊ राहिली रे. हेल्थ, हेल्थ, हेल्थ रे. ए, जगन्या, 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 इकडून ये रे. तुला का? काय ते तिकडून बंदा आला, बंदा आला. ए दादा, मला दे जरासा मोबाईल. हा, किती वेळचा गेम खेळून राहिला रे तू?
थांबव चिंगरे, जा तिकडं.
किती वेळचा खेळून राहिला बे तू? हा, दे ना मला जरासा, मी आईला सांगून दिल नाही तर.
जा दे सांगून, जा तिकडं.
ए, आई पाय आई, आई पाय, हे जगन्या पाय, मला मोबाईल नाही द्या. ते पाय किती वेळचा खेळून राहिला, गेम खेळून राहिला ते. अल्ला काले करू राहिले चिंगरे. ते पाय ना दादा, किती वेळचा मोबाईल खेळून राहिला, हा? गेम खेळून राहिला ते किती वेळचा, हा? मला जरसा दे म्हटलं देत नाही. पाय ना, सांग ना त्याले. दे रे जगन्या, दे रे तिले मोबाईल दे जरसा.
थांबव आई, आताच तर घेतला मी मोबाईल. हा, जरसा खेळू दे ना मला, हे गेम खेळू दे ना, माझा गेम तर होऊ दे पुरा.
नाही बाई, सकाळपासून घेतलाय ना, एक तास होऊन गेला. अरे जरसा दे मोबाईल तिले, नंतर मग घे तू वाटलं परी.
थांबव आई, तीनच तर राऊंड राहिले.
त्याचा गेम झाला की घेजो चिंगरे तू. मला आताच बाई, हा, किती वेळचा गेम खेळून राहिला ते, एक तास झाला, 2 तास झाला ते खेळून राहिला ते, मला आता जरसा देत नाही, हा, मी मला पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे. द्यायला सांग आता, नाही तर मी लोनच घेतो आता, हा. काय करावं लेकराले, ते शाळा होती तेच बरं होतं. शाळेत राहत जाते रे गुपचूप. हा, याला हे धावड धावड करू राहिले. अहो, जरा इकडे आओ.
काय म्हणतो?
हे पाहा ना लेकराचं, ही इकडे लोन घेऊन राहिली, ते मोबाईल देत नाही म्हणते. सांगा बरं याले.
जाऊ दे, ते मोबाईल घेऊनच जा तुम्ही वावरात. दे रे जगन्या, दे ते मोबाईल आणि इकडं. मी वावरात चाललो, तिकडे घेऊन जातो ते. जा ए, जा रे पोरो, जा, जा तुम्ही. जा तिकडे दुसरं काही तरी खेळा, जा. चाल, बंद कर लवकर गेम, नाही तर झोडपी दिला आता मी तुम्हाला.
हे चिंगरी ना लयच मधा मधात करते. हिला दिला असता ना, आता थोड्या वेळाने मोबाईल देतो नाही. आता झाला, आता बाबा घेऊन जाते वावरात.
The Afghan with a slip in place, a deep third and a deep fine leg. And a bit of swing.
And Kishan goes for no score. And 0 for 1.
And a bold shot of aggression.
जमलं रे, जमलं रे,
चौका रे, चौका चौका चौका.
का हो, मारला बा चौका.
And that is bowled. The last over ended with a boundary for Rohit.
अरे मार ना म्हणा, एखादा उचल ना. मारला रे, मारला मारला, जमलं.
Dhananjayan starting this one.
ए, जमलं जमलं.
And now that's why he's been sent off. He has the ability to play the big shots.
हा, एखादा छक्का पाहिजे आता रे भाऊ. छक्का जर बसला का नाही मग जमते. का हो? येस, छक्का.
This young man is showing his wares. Playing.
ए, जमलं जमलं.
You talked about fearless young spotlight.
का हो, दुसरा बी छक्का. ए, जमलं जमलं.
Oh, can we throw this name in the hat?
ए जमलं, रोहित शर्मा जिंदाबाद.
My goodness, from what we've seen, you talk about free spirit.
ए ढिंकी चिका ढिंकी चिका.
You have a free spirit.
का हो रे पोरो, काय अंगावर उड्या मारू काय? मगाशी पासून कल्ला करू राहिले हा, सुकान झोपू देत ना का बे? काम करून आलो तिकडून. बंद करते टीव्ही.
ए सारख्या बाबाच्या अंगावर काय गेलता बे तिकडं?
जा रे तिकडे बाहेर गेला, बंद करा ते टीव्ही.
The review.
चालले मोठे मॅच पाहणारे.
काय म्हणते राज, चाल ना क्रिकेट खेळायला जाऊ ना आपण. ऊन बे ऊन किती आहे इथं. गजानन महाराजाच्या मंदिरासमोर घेऊन आले का? माझ्या घरावर जर बॉल गेला तर कल्ला नाही केला पाहिजे का? जाऊ दे ना, करू दे ना कल्ला. मग काय करता बिले काय बा, टीव्ही पाहायला बसलो या सारख्या का मा बाबाच्या अंगावर पाय दिला. सगळे टीव्ही पाहता पाहता उठायचं काम पडलं. मोबाईल नाही खेळता येत, काय नाही, मोबाईल नाही आपल्या जवळ. आता जाऊ दे ना, त्यापेक्षा खेळायला जाऊ ना. बरं थांब, आलोच मी, बॉल घेऊन येतो. शिवलाल भाऊ इथं काय थांबले हो? इथं लग्न आहे वाटतं इथं.
चाल ना मग लग्नात जाऊ ना आता. एरी आपल्या बाया काही रसाहून आल्या नाही आता. आता घरी कोण जेवण बनवत बसल आणि काय करत बसल? हा, एरी आता हे लग्न लागत आलेलं आहे, आता लागतेच लगे लग्न. लग्न लागलं की लगेच जेवायचं आपलं आणि चाललं घराकडे.
का राजू शिवलाल भाऊ, हे लग्न हाय कोणाचं आणि कोणाचं नाही? हा, या लग्नात चला म्हणता. हा, कोणतरी ओळखल का आपल्याला?
अबे बरं आहे ना मग, कोणी ओळखलं नाही तेच बरं आहे ना. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जेवायचं आणि चाललं आपलं घराकडे.
आपल्या गावचं नसलं पाहिजे राजू कोणी याच्यात, नाही तर पंचायत व्हायची.
काय नाही होत ना, तेवढं कोण पाहते बे. आणि मी आपण पाच काय कोणाले कोणाकडे आपलं बस हे लग्न लागतेच आता. बस ते जेवलं की आपलं चाललं सरकलं लगेच. येरी तुला सांगतो ना, या लग्नात अर्धी निर्दी बिना बोलावलेलेच येते. चाल ना, कोणाचं काय लक्ष जाते बे, चाल.
बरं चला बा, पाहिला पण सांभाळून घे जा.
चाल ना तू, मी आव ना, मी आव तर मग काय टेन्शन घेतो तू?
कुठे गेलं की शिवलाल भाऊ, मी आव मी आव, काय टेन्शन घेतो म्हणते. मग बसते तोलावर आपण. जाऊ द्या, आपल्याला बी भूक लागली आता, जाऊ द्या, याच्यासोबत जावंच लागेल. चला हो शिवलाल भाऊ चला.
बापरे, हे झाबरू इकडे या लग्नाला आला का काय?
अरे शिवलाल भाऊ, काशीनाथ भाऊ, अरे लग्नाला आले काय?
काय सांगावं आता याले, का जेवायला आलो म्हणा. हो रे झाबरू, लग्नाला आलो रे. अन तू कसा काय आला रे इथं?
अहो हे माझ्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे ना, म्हणून आलो बा. ते लय मिनता करत आहे म्हणून आलो बा.
म्हणजे हे नवरी कोण आहे नाही का? आपल्याला सांगायला लागला आता नवरदेव कोण आलो म्हणून.
तुम्ही कोणा कोण आले बा?
अरे ते नवरदेवाचे बाबा, ते बाबा आमचे लय जिगरी आहे ना बाबा, आमची त्याची लय गटमट आहे. ते सोडून दे आता तू, जाऊ दे. लयच मिनता करत जात ना ते, म्हणून आलो बा. मी म्हटलं मोठ्या लोकांच्या लग्नाला कोणी जाते बा, गरीबाच्या लग्नाला जायला पाहिजे ना.
हो बरं झालं राजू तुम्ही आले, का राजू मोठा प्रॉब्लेम झाला नाही इथं.
काऊन रे, काय झालं रे?
अहो इथं करू लागायला कोणीच नाही ना, सगळे पाहुण्यासारखेच आहेत. चला बरं, चला चला तिकडे स्वयंपाक तिकडे चला बरं, तिथे जरासं काम करू लागा आपल्याला.
आयला चांगली भूक लागली होती, म्हटलं आता मस्त गड्या लग्न लागतेच, आता लगेच जेवतो आणि सटकतो. आता हे लावते वाटते तिकडं काम. एक तर याले नाही म्हणता येत नाही, आपण मोठेपणा सांगून बसलो एकदम जवळचा हो म्हणून. बरं चाल बा, काय करायचं सांग.
काशीनाथ भाऊ, तुम्ही याले पोळ्या कापू लागा बरोबर, बरोबर. याले कापताच नाही येऊ राहिल्या बरोबर, त्याले जरा कापू लागा पटापट पटापट, कारण आता पंगत बसते लवकर.
सांगा आता राहिलं जेवाचं आणि कामाला लावलं बाईनं.
बरं कापतो ना. चला हो शिवलाल भाऊ, तुम्ही चला तिकडे, ते जरा भाजीच्या गंजाजवळ थांबा तुम्ही. शेवटपर्यंत भाजी द्या बरं काढून बरोबर. अरे का माहितीये का, हे लेकरा पेकरांनी जर काढली का नाही की वरचा वरचा रस्सा चालला जाते आणि शेवटी शेवटी मग ते फोडी फोडीच राहते राजू. जरा बरोबर राहा शेवटपर्यंत, आता हलू नका तुम्ही गंजाजवळून या. शिवलाल भाऊ, आता तुम्ही काय शेवटपर्यंत गंजापासून हलू नका, इथून बरोबर भाजी काढून देत जा तुम्ही.
काय राजा झाबरू राजा, त्याचा माणूस ठेवला होता बरोबर राजा तो इथं. आपण राजा नवीन माणसं इथं राहणं बरोबर नाही ना. आणखी कमी जास्त पडलं काही तर आणखी म्हणतील बा यानंच काढून दिली भाजी बा, अशी गेली आणि तशी गेली.
काही टेन्शन नाही ना, आपल्या घरच्यासारखंच आहे ते. नवरीचा भाऊ म्हणजे माझ्या घरचा, माझ्या भावासारखा आहे ना, काही टेन्शन नाही. हे बाय, तुम्ही नवरदेवाची इकून आहे आणि मी नवरीची इकून, दोघांचं आपल्या आपल्याला सांभाळावं लागेल ना. तुम्हाला जर कोण काही बोललं तर मी आव ना, मला आवाज द्या, कोणी काहीच नाही म्हणत. तुम्ही इथं फक्त हलू नका इथून.
सांगा आता कोण काय म्हणणार आहे म्हणा, पण मला जेवायला जायचं होतं ना, पटकन जेवायचं होतं आणि सटकायचं होतं. काय आता ठेवलं बाई यानं गुतून, आता काही इलाज नाही. बरं बा झाबरू, तू म्हणतात मी राहतो इथं, पण मी काय म्हणतो, जरासं पटकन मी का तिकून का जरासं थंडा गिंडा पिऊन आलो असतो रे का, जरासं तहान लागल्यासारखी झाली बे.
हे ते एकदा तिकडे गेले की मग ते यायचेच नाही वापस. एवढ्या उन्हाचा थंडा गिंडा काल पिता ते, तुम्ही टेन्शन नका घेऊ. या बायासाठी आता सरबत केलेलंच आहे, त्यातलं एक एक गिलास घ्या तुम्ही.
हे काही सटकू देत नाही आता आपल्याला, थांबाच लागते आता, काय इलाज आहे. बरं बा झाबरू, काय टेन्शन नको घेऊ, जा तू.
काशा लेका फुकटाचं जेवण लेका लय मागात पडलं बे. काय लेका लय घाम काढून घेतला लेका त्यानं.
जा ना आणखी करा ना मोठपणा, मियाव मियाव करता. हा नेरा राजो मले राजो, मी राजो उपाशीच मेलो राजो तसं. हा ते पोया कापून कापून राजो हात पान कसं झाले माये.
हे बे आपला झाबरू झाबरू जर नसता भेटला तर मग लेका काय टेन्शन नव्हतं ना. आता हे नाही म्हणता नाही आलं का. एक तर लेका ते सगळं झाल्यावर जेवायला बसलो आपण. जेवायला बसलो तर काय लेका ते भाजी नाही बरोबर आणि काही नाही. हा शेवटचं काय लेका जेवायला नाही वाटेल का ते पोया लेका ते पोयाचे बी शेवटचे काटं कडक झाले होते.
जाऊ दे आता, चला घरी.
पाहिजे जगण्या, यारकर टाकतो आता. टाक ना बे तू, आता पाय कसा सिक्स मारतो. हा.
आई व मेलं रे बाबा, फोडला रे बापा डोळा ये ना. कोण कोण मारला रे बॉल?
काका जाणून नाही मारला हो काका, इकडून मारायला गेलो तुम्ही आले नेमके तिकडून लागला तुम्हाला.
सांगू का रे तुले जाणून नाही मारला म्हणता? हा का रे, हे खेळाची जागा आहे का तुमची? हा गावात खेळायचं असते का? तिकडे जा तिकडे रोडवर, तिकडे मरा ना तिकडे जाऊन.
बापा रे, शिवलाल काका त्यालाच भडकते बा. नाही हो काका, आता जातो आम्ही तिकडे, तिकडे जातो आता.
हो आता जाता तिथं. हा एवढा डोळा फोडला आणले का तुला समजत नाही का रे? हा तो बापाने हेच शिकवलं का तुले?
काका आता जातो म्हटलं ना तिकडे, तिकडे जातो म्हटलं ना खेळायला. हा तुम्ही बाप काय काढता हो?
जोरात बोलतो का रे का? हा दुसऱ्याला मारताच्या मारता बॉल आणि तूच जोरात बोलतो. हा बाप नाही काढू तर काय काढू रे? हा एवढा डोळा फोडला ना तुला समजत नाही का मग? अक्कल नाही का तुले?
तुम्हाला लय अक्कल आहे हो. हा दुसऱ्याच्या उचापत्या करत राहता, हा तेव्हा नाही तुम्हाला वाटत. लय मोठे बोल राहिले एवढे. हा जा ना, काय करायचं करून घ्या. जा, मारला मारला जा.
बापरे लय झाली रे तुही. थांब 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 आता. एक काशा घे रे, घे याची बॅट घे, स्टंप घे, सगळे सगळे घे. मग सांगतो याले, सांगतो ये घरी मागाले, मग सांगतो तुले.
तो शिवलाल भाऊ जाऊ द्या ना.
उद्या काय ले सांगतो आता याले, सांग. घे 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 तू बॅट बॉल घे.
बॅट किती याची नाही आता सांगतो. हा म्या काही जुमान मारला नाही. हा तुम्हीच लय हे करू राहिले. हो शिवलाल काका, माय बॅट बॉल द्या, नाही तर आता सांगतो मी, आता घरी येऊन गोटे मारतो मी तुम्हाला.
जा रे, नाही देत जा जा, काय करायचं करून घे जा. पाठवतो बाबाला पाठव, मग सांगतो तुले.
ए जगण्या थांब रे, तू कुठं चालला?
ते म्हणजे माय बॅट बॉल घेऊन गेले ना ते मी थांबा आता त्याचा दरवाजा तोडून टाकतो.
काही खरं नाही वाटते बा, आता होते वाटते लढाई. बाबा मंडळी, अशी आहे लेकराची मजा. हा खेळता खेळता कधी कुणासोबत भांडण होईल काय सांगता येत नाही. आता शिवलाल भाऊन बॅट बॉल घेऊन गेले, आता जगण्या गेला राग राग त्याच्या मागं गोटाच मारतो म्हणते त्याले. काय होते काम माहित आता, जरा पाहू आता उद्याच्या एपिसोड मध्ये आपण काय होते नेमका, हे गोटा मारते का काय करते पाहू उद्या. काल कमेंट करणाऱ्याची नावे: गजूभाऊ कापसे, पांडुरंग भाऊ कुरे, गुणन भाऊ गीते, तेजस भाऊ झाटे, गौरव ठाकरे, जब्बार शहा, कपिल भाऊ काळे, उत्तम भाऊ डाकटे, कुणाल भाऊ मोडक, राधिकाताई राजपूत, प्रभाकर तासकर, सुभाष साहेब आणि साहिल बोबडे या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला, तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून कसा वाटला तेही नक्की सांगा. चला, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.